प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आमदार जयंत पाटील व खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते दमदार आणि जोरदार प्रतिसाद रॅली मरगुआई देवस्थान येथे नारळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. पक्षाचे झेंडे घेऊन नागरिक प्रचंड संख्येने आपल्या आवडत्या उमेदवाराचे स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीत करत होते, तर महिला उमेदवारांना हळदी कुंकू लावून त्यांचे स्वागत करत होते. प्रचंड समुदायाच्या चेहऱ्यावर काँग्रेस पक्ष आपला तारणहार आहे असेच वाटू लागले. त्यामुळे या प्रचार फेरीस आबालवृद्ध, कष्टकरी मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्या उमेदवारांच्या सोबत होते व काँग्रेसला मतदान करण्याचे आवाहन करत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय बजाज, शेखर माने, सिकंदर जमादार, ताजुद्दीन तांबोळी, करीण मेस्त्री, सागर घोडके उपस्थित होते. नागरिकांनी यावेळी रॅलीमध्ये फटाके वाजवून जल्लोषात स्वागत केले, तर महिला उमेदवारांचे हळद कुंकू लावून अभिष्ट चिंतन केले. हा प्रभाग मदन भाऊंचा असल्यामुळे मदन भाऊ ज्यावेळी होते त्यावेळी त्यांना अशाच प्रकारचा प्रतिसाद मिळत होता, तीच प्रचिती आज मिळत आहे.
साहेब आओ खड़े नहीं आओ ऊपर और वो पीछे.
सांगलीमध्ये आणि कुपवाड या दोन ठिकाणी आतापर्यंत मी गेलोय. आता मिरजेला आज उद्या जाईल. पण सांगलीकरांचा मूड अतिशय चांगला, सकारात्मक वाटला आणि आठ वर्ष ज्यांच्या ताब्यात हे शहर होतं त्यांना कंटाळून नवा पर्याय म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीला सांगलीकर स्वीकारतील असा मला विश्वास आहे.
एकूण तुम्ही अ, भाजप पक्षावरती जाहीर सभामधून टीका करतात आहात.
मी असा आरोप नाही केलेला. मी असं म्हणतोय की आठ वर्ष महाराष्ट्रात, देशात भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना आणि महापालिकेत देखील भाजपचीच मेजॉरिटी असताना या शहरासाठी विशेष काही या शहराला लाभ झाला नाही किंवा विशेष योजना आल्या नाही किंवा या शहराकडे त्यांनी जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं दिलं नाही. दोन दोन आमदार भारतीय जनता पक्षाचे असून देखील हे शहर विकासात मागे का हा प्रश्न लोकांच्या मनात आहे. अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्यात मोठा प्रश्न कायदा व सुव्यवस्थेचा या शहरात निर्माण गेल्या काही वर्षात झालाय. नव्या वर्षाच्या आरंभाला दोन खून झाले ही बातमी तुम्हीच प्रसारमाध्यमांना दिली. दुसऱ्या बाजूने मागच्या वर्षभरात अनेक गुन्हे या शहरात गंभीर घडले, त्याची देखील दखल जनतेनं आता गांभीर्याने घ्यायला सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या बाजूने ड्रग्जचं सगळं एक वेगळं विश्वच सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आसपास आणि शहरात प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे आणि तरुण पिढी ही व्यसनाधीन आणि ड्रग्जच्या विळख्यात अडकायला लागलेली आहे. या सगळ्या गोष्टींच्या बद्दल सांगली मिरज कुपवाडमधल्या जनतेला मनात प्रचंड अशी चिंता आहे आणि म्हणून यात बदल करणं आमची भूमिकाच ही आहे की आम्हाला सत्ता द्या. या शहरातल्या कोपऱ्या कोपऱ्यावर कुठल्याही कोपरा असा राहणार नाही की ज्याच्यावर आमचं लक्ष नाही. व्हिजिलन्स या शहरातला वाढवू आणि कोणत्याही परिस्थितीत सी सी टी व्ही कॅमेरे आणि अन्य मार्गाने या ड्रग्जचं जे नवं साम्राज्य काही मुठभर लोकांच्या पुढाकारानं तयार व्हायला लागले ते मोडून काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज तुम्हाला काय
नक्कीच फायदा होईल असा आम्हाला विश्वास आहे.
एकूण
या शहरामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचा अलायन्स झालेला आहे. त्या ठिकाणी इतर काही पक्ष लढत आहेत, त्यात सर्व जागा आम्ही लढवलेल्या नाही, पण उरलेल्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याची व्यवस्था झालेली आहे आणि त्यामुळे भाजपच्या जागा यावेळी फारशा येणार नाहीत असा आम्हाला विश्वास आहे.
राज-